ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कराड पोलिसांनी रोखला सशस्त्र दरोडा, 5 आरोपींना अटक करून 2 दुचाकीसह 3 पिस्टल व धारदार हत्यारे जप्त. सोमवारी दिनांक 20 मे रोजी दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान डीबी पथक हे कराड शहरात गस्त घालताना पथकास विद्यानगर जयराम कॉलनी येथे काही इसम सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असून कराड शहरात मोठी घटना घडण्या अगोदरच तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित केलं. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, पोलीस शिपाई महेश शिंदे, दिग्विजय सांडके, संग्राम पाटील हे तात्काळ नमूद ठिकाणी दाखल होऊन पिस्टल, सुरा, कोयत्यासह हत्यारांनी सशस्त्र असलेल्या आरोपींना चित्तथरारक पाठलाग करून जीवाची पर्वा न करता आरोपींच्या मुसक्या आवळल्या. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये बबलू उर्फ विजय संजय जावीर, वय वर्ष 32, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. निकेत वसंत पाटणकर, राहणार गोडोली, तालुका जिल्हा सातारा. सूरज नानासो बुधावले, राहणार विसापूर, पुसेगाव, जिल्हा सातारा. राहुल अरुण मेनन, राहणार केरळ, सध्या राहणार विद्यानगर कराड. आकाश आनंदा मंडले, राहणार खटाव, जिल्हा सातारा असं असून त्यांच्या ताब्यातून 3 देशी बनावटीचे पिस्टल, 4 जिवंत काडतुसे, 1 धारदार सुरा व 2 कोयते, इतर दरोड्याचं साहित्य असं एकूण 3,37,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपींवर खून, दरोडा, जबरी चोरी, मारहाण, आर्म ॲक्ट यासारखे गंभीर गुन्हे दाखल असून नमूद आरोपींच्या मुसक्या आवळून कराड पोलिसांनी पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक अरुण देवकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक KN Patil, police निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, सहाय्यक फौजदार गोवारकर, संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, प्रवीण काटवटे, सचिन सूर्यवंशी, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी आदींनी केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.